ठाणे रेल्वे स्थानकातील 2, 3 आणि 4 या फलाटांची लांबी वाढवण्याचं कार्य रेल्वे प्रशासनानं हाती घेतले. ठाणे रेल्वे स्थानकातून प्रवास करणाऱ्यांचं प्रमाण वाढत आहे. तसंच भविष्यात धीम्या मार्गिकेवर 15 डब्यांच्या रेल्वे गाड्या सुरू केल्यास त्याच्या नियोजनासाठी ही कामं सुरू असल्याची माहिती रेल्वे अधिकाऱ्यांनी दिली आहे. डिसेंबर किंवा जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात ही कामं पूर्ण होण्याची शक्यता आहे. ठाणे रेल्वे स्थानकातून दिवसाला 7 लाखाहून अधिक प्रवासी वाहतूक करतात. येथील फलाट क्रमांक 2 वरून कल्याण, कसारा, बदलापूर शहराच्या दिशेकडे तसंच 3 वरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, कर्जत, बदलापूर, आसनगावच्या दिशेनं आणि फलाट क्रमांक 4 वरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या दिशेकडील धीम्या रेल्वे गाड्यांची वाहतूक होते. त्यामुळे या तीनही फलाटांवर प्रवाशांची सकाळी आणि रात्रीच्या वेळेत मोठी गर्दी होते. फलाट क्रमांक 4 वर दिवसभर प्रवाशांचा भार असतो. पावसाळ्यात गर्दी नियंत्रणाबाहेर गेल्यास या फलाटांवर चेंगराचेंगरी सदृश्य परिस्थिती निर्माण होते. महिला तसंच वृद्धांना या प्रवासामध्ये सर्वाधिक हाल सहन करावे लागतात. रेल्वे गाड्यांमधील गर्दीच्या नियोजनासाठी मध्य रेल्वे प्रशासनाकडून 15 डब्यांच्या रेल्वे गाड्या चालवल्या जातात. एकूण फेऱ्यांपैकी केवळ 20 ते 22 फेऱ्या 15 डब्यांच्या आहेत. तसंच या गाड्या केवळ छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते कल्याण रेल्वे स्थानकापर्यंत धावतात. धीम्या मार्गिकेवर 15 डब्यांच्या रेल्वे गाड्या धावत नसल्या तरीही भविष्यात त्याचं नियोजन करणं आवश्यक आहे. ठाणे रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक 2, 3 आणि 4 हे 12 डब्यांच्या रेल्वे गाड्यांसाठी आहेत, तर 5 आणि 6 हे फलाट मोठे असून येथे जलद, उपनगरी आणि एक्सप्रेस रेल्वे गाड्या थांबतात. या फलाटांवर 15 डब्यांच्या रेल्वे गाड्या धावतात. त्यामुळे मागील काही दिवसांपासून फलाट क्रमांक 2, 3 आणि 4 या फलाटांची लांबी वाढवण्यास सुरुवात झाली आहे. येत्या डिसेंबर महिन्यात किंवा जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात हे काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. घोडबंदर भागातील सेवा रस्त्याचं मुख्य रस्त्यामध्ये जोडणी करण्याचं कार्य मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडून सुरू आहे. 4 नोव्हेंबरपासून घोडबंदर भागातील मुल्लाबाग ते पातलीपाडा परिसरात ही कामं सुरू होणार असून त्यासाठी ठाणे वाहतूक पोलिसांनी वाहतुकीचे बदल लागू केले. परिसरातील कामं पूर्ण होईपर्यंत हे बदल लागू असतील, त्यामुळे पर्यायी मार्गांवर त्याचा परिणाम होण्याचीही शक्यता आहे. घोडबंदर भागात सध्या मेट्रो मार्गिका 4ची कामं सुरू आहेत. या कामांमुळे मुख्य रस्त्यावर ठिकठिकाणी खोदकामं झाली असून घोडबंदर मार्ग अरुंद झालाय.
त्यामुळे दररोज नागरिकांना वाहतूक कोंडीचा सामना सहन करावा लागतोय. त्यातच घोडबंदर मार्गावर खड्ड्यांमुळे प्रवास कठीण झालाय. मेट्रो मार्गिकेचा प्रकल्प अद्यापही अपूर्ण असतानाच MMRDA कडून येथील सेवा रस्ता मुख्य रस्त्यामध्ये जोडणी करण्याच्या कामास सुरुवात केली आहे. या प्रकल्पास येथील काही नागरिकांचाही विरोध आहे. सेवा रस्त्याचं मुख्य रस्त्यात जोडणी झाल्यास गंभीर अपघातांचा धोका निर्माण होऊ शकतो. तसंच सेवा रस्ता लगतच्या गृहसंकुलातील रहिवाशांना याचा फटका बसण्याची शक्यता नागरिकांनी व्यक्त केली आहे. तर हा प्रकल्प पूर्ण झाल्यास घोडबंदर मार्गावरील वाहतूक कोंडीमध्ये घट होईल असा दावा MMRDA कडून केला जातोय. त्यामुळे ठिकठिकाणी या प्रकल्पांची कामं सुरू झाली आहेत. या प्रकल्पाच्या कामाचा भाग म्हणून मानपाडा येथील मुल्लाबाग परिसरात मुल्लाबाग बसगाडी थांबा ते पातलीपाडापर्यंत कामं केली जाणार आहेत. त्यामुळे ठाणे वाहतूक पोलिसांनी या भागात वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पर्यायी मार्ग सुचवलेत. मोडकळीस आलेली वाहनं आणि अपुरे मनुष्यबळ असतानाही ठाणे एसटी विभागानं दिवाळीच्या जादा प्रवासात चांगली कामगिरी केली आहे. अवघ्या 12 दिवसांमध्ये एसटीने 12,12,766 प्रवाशांची वाहतूक करून 12 कोटी 82 लाखांचं उत्पन्न मिळवलंय. यंदाच्या प्रवासात एसटी विभागाचं उत्पन्न 1 कोटी 15 लाखांनी वाढलं आहे. या कालावधीत एसटीनं 39,76,000 किलोमीटरचा प्रवास केलाय. सण उत्सवांमध्ये सर्वसामान्यांचं हक्काचं वाहतुकीचं साधन म्हणून एसटीकडे पाहिलं जातं. ठाणे एसटी विभागानं देखील प्रवासी वाहतुकीचं कर्तव्य चांगल्या पद्धतीने बजावलंय. यंदाच्या दिवाळीतही प्रवाशांनी एसटीवर विश्वास ठेवून प्रवास करण्यासाठी तिचा वापर केला. दिवाळी आणि भाऊबीजेसाठी लाडक्या बहिणींनी एसटीमधून प्रवास करून एसटीला भरघोस उत्पन्न मिळवून देण्यात मोठा हातभार लावलाय. महिलांना सरकारकडून एसटी प्रवासासाठी सवलत दिली जात असल्यानं तिचा एसटीचा प्रवास वाढला आहे. घरातील महिला एसटीनं प्रवास करतात म्हणून तिचं कुटुंब देखील प्रवासासाठी एसटीचा वापर करताना दिसून येतो. यातूनच एसटीचे प्रवासी वाढले आहेत. यंदा 18 ऑक्टोबरपासून दिवाळीचा मोसम सुरू झाला होता. ठाणे एसटी विभागाकडून प्रवासी वाहतुकीसाठी जादा बसेस सोडण्यात आल्या. 18 ते 29 ऑक्टोबरच्या काळात ठाणे विभागातील एसटीनं 39,79,000 किलोमीटरचा प्रवास केलाय. यंदा ठाणे विभागातील 8 विभागांमधून ठाणे आगार क्रमांक 1 नं सगळ्यात जास्त उत्पन्न मिळवले, तर सगळ्यात कमी उत्पन्न वाडा आगाराचं आहे. अनेक अडचणींचा अडथळा पार करत ठाणे विभागानं दिवाळीच्या काळात केलेली कामगिरी कौतुकास्पद आहे. यामुळे विभाग नियंत्रक सागर पळसुळे यांनी साऱ्यांचं कौतुक केले. त्याचसोबत प्रवाशांनी एसटीवर विश्वास ठेवल्यानं प्रवाशांचे देखील त्यांनी आभार मानले.
ठाण्यातील मुंब्रा येथील खान कंपाऊंड येथे पुन्हा एकदा ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं अनधिकृत इमारतींवर तोडक कारवाई करण्यात आली आहे. मागील काही दिवसांपूर्वीच खान कंपाऊंड येथील 17 इमारतींवर महापालिकेच्या वतीनं कारवाई करत अनधिकृत इमारती जमीनदोस्त करण्यात आल्या होत्या. त्यानंतर आता पुन्हा ठाणे महानगरपालिका हद्दीतील शीळ या भागातील अनेक अनधिकृत इमारतींवर महापालिकेच्या वतीनं कारवाई करण्यात येत आहे. या कारवाईला स्थानिक नागरिक मोठ्या प्रमाणात विरोध दर्शवत असून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्तात सध्या कारवाईच्या ठिकाणी पाहायला मिळतोय. SRPF, राज्य राखीव दल, स्थानिक पोलीस कारवाईच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आले आहेत.
हमारी ये मांग है कि हमारे को घर के बदला घर दो और जो ये हमारा घर है वो लीगली रहने दो, क्योंकि ये हम लोग का 4 साल 5 साल हो गया रह के हम लोग को, जब तक के कोई अनलीगल नहीं था, पानी की लाइन दिए, लाइट का मीटर दिए, रास्ता है, फिर अभी इलीगल कैसे हो गया? अभी हम लोगों ने अपने पैसे लगा के जितने थे जमा पूंजी ले लिए। अब आप सडनली आओगे एक घंटे एक दिन के पहले बैनर लगा के जाओगे, 24 घंटे में खाली करो, हम कहाँ जाएंगे अपने बच्चे लेके? हमारे हस्बैंड लोग भी है नहीं, आउट ऑफ है, कहाँ जाएंगे अपने बच्चों को छोटे छोटों को लेके?
तो ये जो कार्रवाई का जो बैनर लगा हुआ था, ये आप लोगों के यहाँ कब से लगा हुआ था?
ये परसों सैटरडे को लगा हुआ है शाम में 6 बजे।
अच्छा, उसमें तो जो है आप लोगों को कार्रवाई के पहले उन लोगों ने घर खाली करने, आपका सामान निकलवाने के लिए आप लोगों को मुद्दत भी दी थी कि आप इस पीरियड में जो है सामान और वो जो भी आपकी चीज़ें हटाना है, क्योंकि ये जो है हाई कोर्ट की तरफ से ऑर्डर था, इस पे कार्रवाई होनी ही होनी है।
हाँ। नहीं, तब आते थे, बोल के जाते थे ऐसी नॉर्मल खाली इंक्वायरी है, बस ये बोल के जाते थे। हम लोग को स्ट्रिक्टली वार्न नहीं करके जाते थे। अभी स्ट्रिक्टली वार्न सैटरडे को शाम में 6 बजे करे।
जी।
ये खाली बोलते थे ऐसी रूटीन वो है, रूटीन है, रूटीन है करके इन लोगों ने ऐसा 4 महीना निकाल दिए।
तो आप यहाँ पर कितने सालों से और कितने में आपने ये घर खरीदा था?
मैं यहाँ पे हूँ 5 साल से।
आपने ये घर कितने में लिया था?
30 लाख में।
ओके, क्या मांग करोगे आप?
घर के बदला घर दो।
लोक उपवन आणि वसंत विहार या भागात मध्यरात्रीपर्यंत खाद्यपदार्थांची विक्री केली जात असल्यानं येथे होणारी वर्दळ आणि गजबजाटानं रहिवासी त्रस्त झाले असून सुमारे 500 कुटुंबियांनी सह्यानिशी तक्रार केल्यानंतर आमदार संजय केळकर यांनी अतिक्रमण विभागाला तातडीनं कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. ठाणे महापालिका हद्दीत फेरीवाला धोरणाची अंमलबजावणी होत नसल्यानं असंख्य फेरीवाले बेकायदेशीरपणे जागा मिळेल तिथे आणि दिवसरात्र ठाण मांडून बसत आहेत. त्यामुळे पादचाऱ्यांना रस्ते आणि पदपथ वापरता येत नाहीत.
लोक उपवन आणि वसंत विहार भागात मध्यरात्रीपर्यंत खाद्यपदार्थ तयार करून विकणारे फेरीवाले बेकायदेशीरपणे तळ ठोकून असतात. गॅस शेगडा यांचा धोकादायक पद्धतीनं वापर होत असून येथे मध्यरात्री समाजकंटकांचाही वावर असतो. त्यामुळे या परिसरातील गृहसंकुलांमधील रहिवाशांना या रस्त्यावरून चालणं मुश्किल झालं असून घराबाहेर पडणंही अशक्य झालंय, अशी तक्रार येथील 500 कुटुंबियांनी सह्यांनिशी आमदार संजय केळकर यांच्याकडे जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात दिली आहे. आमदार केळकर यांनी तात्काळ अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून तातडीनं या फेरीवाल्यांवर ठोस कारवाई करण्याच्या सूचना केल्या. बांगलादेशी नागरिक पुन्हा नारळपाणी विक्रीचा व्यवसाय करू लागले असून त्यांच्यावरही कारवाई करावी असं केळकर यांनी सांगितलं. ठाण्यात फेरीवाला धोरण तातडीनं राबवल्यास बेकायदेशीरपणे फेरीवाल्यांचा प्रश्नही संपेल असं मत केळकर यांनी व्यक्त केले. यावेळी जनसंवाद कार्यक्रमाला माजी उपमहापौर अशोक भोईर, परिवहन सदस्य विकास पाटील, माजी नगरसेवक भरत चव्हाण, अनिल भगत, राजेश गाडे, योगेश भंडारी आदीही उपस्थित होते. जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात स्टेडियम जवळील व्यापारी आणि रहिवाशांनी उपस्थित राहून आमदार केळकर यांचा सत्कार करून त्यांचे आभार मानले. येथील मासळी मार्केटजवळ असलेल्या मसाल्यांच्या गिरण्यांमुळे ध्वनी आणि वायू प्रदूषणाचा त्रास नागरिकांना होत होता. श्वसनाचे आजारही त्यांना जडले आहेत. गेली 1.5 वर्ष त्यांनी अनेक ठिकाणी पाठपुरावा करून देखील या गिरण्यांवर कारवाई करण्यात आली नाही. आमदार केळकर यांच्याकडे व्यथा मांडल्यानंतर केळकर यांनी पाठपुरावा करून या गिरण्यांवर कारवाई करण्यास प्रशासनाला भाग पाडले. त्यामुळे येथील नागरिकांना दिलासा मिळालाय.
माझ्याकडे जवळजवळ 500 कुटुंबाच्या सह्याची या ठिकाणी निवेदन आज आलेलं आहे, लोक उपवन, वसंत विहार या सगळ्या भागामधलं, की हे आता आम्ही कसं जगायचं कसं, आम्हाला रात्री पण 2-2 वाजेपर्यंत यांचे आवाज ऐकू येतात आणि यांचा त्रास होतो, आम्हाला आमच्या सोसायटीमधनं बाहेर पडणं मुश्किल होतं. मी तातडीने अतिक्रमण विभागाच्या सर्वोच्च अधिकाऱ्यांशी चर्चा केली, त्यांना सांगितलं की तुम्ही पाहणी करा या लोकांबरोबर, कारण हा विषय जो आहे तो खूप प्रलंबित आहे आणि अशा प्रकारे सामान्य नागरिक जो आहे त्या नागरिकाला हे फेरीवाला धोरण न झाल्यामुळे, फेरीवाला धोरण जर झालं असतं तर कुठे त्याने बसायचं आणि कुठे नाही बसायचं हे ठरलं असतं आणि त्याच्यामुळे फेरीवाला धोरण न झाल्यामुळे राजरोसपणे जो उठतो तो बसतो आणि त्याच्याही पलीकडे जाऊन नारळ पाणीच्या नारळाच्या गाड्या घेऊन ठिकठिकाणी जे लोक आहेत, तर मागच्या वेळेला आम्ही त्यांना उठवलं होतं. अधिकारी आणि पोलीस खात्याचे लोकांना बरोबर ठेवून त्या ठिकाणी हे बांगलादेशी नागरिक जे आहेत हे बांगलादेशी हे नारळाचे धंदे करत होते, परंतु पुन्हा आता ते बसायला लागलेले, त्याची देखील या तक्रारीची आम्ही दखल घेतली आहे आणि त्यांना देखील उठवणं गरजेचं आहे. हे असामाजिक काम कधीही करू शकतात आणि ही काही इथले नागरिक नाही आहेत आणि त्याच्यामुळे महापालिकेने याच्या बाबतीमध्ये गंभीर असायला पाहिजे. बाकी नेहमीचे पाण्याचे जे आणि निरनिराळे जे प्रश्न आहेत ते घेऊन देखील या आपल्या जनसंवाद उपक्रमामध्ये लोक आले.